गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आता आपण सी डी पीचा मोठ्या प्रमाणात अभ्यास केलेला आहे. प्रत्येक विषयाचा कसा अभ्यास झालेला आहे, हे प्रश्न आपल्याला समजतात किंवा नाही समजत यासाठी ॲप पण तुम्हाला मिळते. आता आपण पहिला प्रश्न घेऊया. विविध पृष्ठभूमि के अधिगमकर्ताओं को संबोधित करने हेतु अध्यापक को, म्हणजे काय, विविध पृष्ठभूमीतील जे विद्यार्थी आलेले आहेत त्यांना संबोधित करण्यासाठी तुम्ही काय करणार? पहिला ऑप्शन काय म्हटले? सभी के लिए मानकीकृत आकलन, म्हणजे सगळ्यांसाठी एक आकलन चालेल का? अजिबात नाही. दुसरा ऑप्शन काय म्हटलं? ऐसे कथनों का इस्तेमाल करना जो नकारात्मक रूढीबद्ध धारणाओं को मजबूत करे. बघा, म्हणजे नकारात्मक रूढीबद्ध म्हणजे काय? मुलीने गुलाबी कपडे घालावा, मुलांनी घालू नये, म्हणजे काय, रूढीबद्ध धारणाला तुम्ही मजबूत करणार का? तर अजिबात नाही. दोघांसाठी चांगलं असेल, पण तुम्ही दुसरं ऑप्शन जर घेतलं तर चुकीचं आहे. तिसरं ऑप्शन काय म्हटलं? विविध संबंधी मुद्दों पर बातचीत टालनी चाहिए. जर तुम्ही त्यांच्या वंचित पृष्ठभूमीमधील जे विद्यार्थी आहेत त्यांच्या संबंधी बातचीत जर तुम्ही टाळली तर चांगलं आहे का? तर अजिबात नाही. चौथा ऑप्शन काय म्हटलं? विविध विन्यासों से उदाहरण लेने चाहिए, म्हणजे विविध संस्कृतीला तुम्ही महत्त्व देऊन उदाहरणं घ्या. तर तुम्ही सांगा का प्रत्येक विद्यार्थी शिकू शकतो, त्यासाठी उदाहरणं घ्या, म्हणजे हे ऑप्शन बरोबर आहे. आता तुम्ही त्याच्यावर टिक केलं, बरोबर आहे का नाही? आता दुसरा प्रश्न आपण बघूया. दुसरा प्रश्न काय म्हणतोय? समस्या समाधान क्षमताओं को किस प्रकार सुसाध्य किया जा सकता है. म्हणजे समस्या समाधान म्हणजे काय? विद्यार्थ्यांमध्ये जे कौशल्य निर्माण झालेलं आहे त्या कौशल्याचा उपयोग विद्यार्थी दुसरे कौशल्य सोडवण्यासाठी, समस्या निर्माण ते सोडवण्यासाठी कसा करतो? आता पहिला ऑप्शन काय म्हटले? समरूपो को इस्तो इस्तेमाल को बढ़ावा देकर. म्हणजे काय? पहिलं ऑप्शन बेस्ट आहे का? समरूपो. समरूपो म्हणजे काय? एखादा प्रसंग निर्माण झाल्यानंतर ते त्याच्या कौशल्याचा उपयोग कशा प्रकारे करतात, समरूपो को बढ़ावा देकर. पहिला ऑप्शन बेस्ट आहे. दुसरा ऑप्शन काय म्हटलं? विद्यार्थियों में डर की भावना पैदा करके. जर विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं ते शिकतील का? तर अजिबात नाही. तिसरं ऑप्शन काय म्हटलं? लगात न लगातार अभ्यास और कार्यों पर जोर देकर, म्हणजे वारंवार तुम्ही अभ्यास करायला महत्त्व नाही, त्या कौशल्य त्याच्यामध्ये निर्माण झाले पाहिजे तेव्हा ते समस्या सोडवेल. आणि शेवटचा ऑप्शन काय म्हटले? समस्या के हल हेतु अटल प्रक्रिया का इस्तेमाल को बढ़ावा देकर, म्हणजे जी प्रक्रिया आजपर्यंत चालू आहे तीच प्रक्रियेला काय करा तुम्ही वारंवार करा, चालेल का? अजिबात नाही. म्हणजे हे ऑप्शन हे सगळ्यात बेस्ट आहे. आता आपण तिसरा प्रश्न बघू आणि याच्यानंतर तुम्हाला सबमिट केल्यानंतर उत्तर कसं मिळतं हे पण बघू. कठिन अधिगमकर्ताओं से हाँ अधिगम अधिगम कठिनाइयों से जूझते छात्रों को ज़रूरतों को संबोधित करने के लिए अध्यापक को क्या नहीं करना चाहिए. म्हणजे जे विद्यार्थी अडथळा निर्माण होतोय त्यांना शिक्षणात आणि त्यां त्यांना अडथळा निर्माण होतोय, मग तो अडथळा निर्माण होऊ नये यासाठी शिक्षकाने काय करू नये? पहिलं ऑप्शन काय म्हटले? व्यक्तिगत योजना बनाना चांगला आहे. दोन काय म्हटले? शिक्षाशास्त्रावर आकलन की जटिल संरचना का प्रयोग करना. बघा, जर तुम्ही जटिल संरचनाचा प्रयोग केला चालेल का? आज त्या विद्यार्थ्यांना आधीच समजत नाही आणि जर तुम्ही जटिल संरचना लावल्या तर चालणार नाही. हां, तिसरं ऑप्शन काय म्हटले? दृश्य श्रव्य सामग्री का इस्तेमाल करना, हे पण चांगलं आहे. आणि चौथा ऑप्शन काय म्हटले? संरचनात्मक शिक्षाशास्त्र का उपा उपागमों का इस्तेमाल करना, म्हणजे याच्यानंतर ते येईल, त्याच्यानंतर हे येईल, हे पण चांगलं आहे. आता आपण तीन प्रश्न सोडवले, याच्यानंतर ही टेस्ट सबमिट करून बघू तीन बरोबर येतात का, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला याच्यामध्ये अभ्यास झाला का नाही हे पण कळेल.
आता आपण टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचे उत्तर किती बरोबर आले, तुम्ही दीडशे प्रश्न असतात, दीडशे प्रश्न तुम्ही सोडवल्यानंतर टेस्ट सबमिट करा. म्हणजे याच्यातून आता बघा आपण इथले सबमिट आहे, इथे आपण टिक केलं. सबमिट केल्यानंतर बघा आपण किती तीन प्रश्न सोडवले होते, तिघं तिघं आपले बरोबर आलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ तुम्ही दीडशे प्रश्न सोडवू शकतात आणि जर तुमचा स्कोअर एकशे दहा एकशे अकरा येत असेल तर तुम्ही पास आहेत ना. तुमचा अभ्यास किती झालेला आहे याच्यामधून तुम्हाला कळून जाईल. त्यामुळे ॲप खूप महत्त्वाचे असते, कारण तुम्ही किती अभ्यास केलेला आहे, तुम्ही किती पाण्यात आहे हे कळतं. आता तीन प्रश्न आपण सोडवले, तिघं बरोबर आहेत. असे प्रत्येक विद्यार्थ्यांनी सराव करावा आणि ॲप तुम्हाला मिळून जाईल. सी डी पी असेल, फक्त मराठी याच्यामध्ये नाही, सी डी पी हिंदी आहे, त्याच्यानंतर ई व्ही एस आहे, सोशल सायन्स आहे, मॅथ अँड सायन्स आहे, सगळे विषय याच्यामध्ये मराठी सोडून सगळे विषय तुम्हाला मिळतील.